हो, नमस्कार. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये स्वागत करतो. वाढदिवस म्हणजे केक कापणे, मित्रासोबत पार्टी करणे, एक पारंपरिक पद्धतीने अनेक जण वाढदिवस साजरे करतात. पण लातूर येथील Dwarkadas sham kumarचे जे मालक आहेत तुकाराम पाटील, हे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतात. त्याला सामाजिक टच देत असतात. वाढदिवस साजरा करून एक समाजापुढे एक वेगळा संदेश देणारे तुकाराम पाटील हे आमचे खूप जवळचे स्नेही आहेत. आज त्यांना मी Madhyam Vruttच्या वतीने वाढदिवसानिमित्त त्यांचं अभिनंदन चिंतन तर करतोच. आई तुळजाभवानी पुढे मी प्रार्थना करतो की तुकाराम पाटील यांना उदंड आयुष्य द्यावं आणि त्यांच्यातून असं सामाजिक कार्य करत राहावं. वाढदिवसानिमित्त तुकाराम पाटील, मी तुम्हाला असा विचारतो पहिला प्रश्न की वाढदिवस तुम्ही कशा पद्धतीने साजरा करता आणि याला सामाजिक कोणकोणते उपक्रम तुम्ही राबवतात?
सर्वप्रथम माध्यम समूहाचे पर्सनली गोपाळजी आपले मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे आपला जन्मदिवस. ज्या दिवशी आपण या पृथ्वीवर येतो, आपण हे सगळ्याचा एक आगळा वेगळा दिवस असतो आणि हा दिवस साजरा प्रत्येकाने केलाच पाहिजे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की वाढदिवस हा मोठा झाल्यानंतर वाढदिवस करत नाही. मी त्या मताचा आहे. वाढदिवस करण्याचे प्रकार असतात. वाढदिवस म्हणजे कसं असतो की केक कापणे, विशिष्ट परिवाराला आपल्या स्वतःच्या किंवा मित्राला घेऊन पार्टी वगैरे देणे, हे न करता गेले अनेक वर्षापासून ज्या समाजाने मला मोठं केलंय, ज्या लातूरनी मला मोठं केलंय, त्या लातूरबद्दल मला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस माझा. म्हणून मी या दिवसाला जन्मदिवस किंवा वाढदिवस साजरा न करता कृतज्ञता दिवस म्हणून आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करतो. यासाठी माझे मित्रही मला खूप अंतःकरणातनं मदत करत असतात. गेल्या अनेक वर्षापासून Dwarkadas sham kumar लातूरकरांची प्रामाणिक सेवा करत आलाय आणि त्याच माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून वाढदिवसाच्या दिवशी काय करता येईल आपल्याला, समाजातलं असं कुठलं काही काम घेता येईल का आता की जेणेकरून आपण ते काम करू इच्छितो. तर खरं बघितलं तर वाढदिवस साजरा करत असताना आपण एक दुसऱ्याला जेवण दिलं पाहिजे, आल्यानंतर काहीतरी खाऊ घातलं पाहिजे. आणि मी या मताचा आहे की ज्यावेळेस माझा जन्मदिन आहे, मी ज्या माझ्या मित्रांना ज्यांना मी बोलवणार आहे ते सगळे अतिशय चांगल्या घरचे आहेत आणि त्यांना जेवण द्यावं असं काही नाही. तर तो खर्च न करता दुसऱ्या ठिकाणी मला तो पैसा डायव्हर्ट करता येईल का, हे मनात मला विचार आला. आणि गेले अनेक वर्षापासून विविध उपक्रम, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम जर आमचा म्हणाल तर तो आहे ब्लड डोनेशन. गेले 12 वर्षापासून मी रक्तदान शिबिर आयोजित करतो. त्याच्यामध्ये सुरुवात 11 मतदात्यापासून सुरुवात झाली आणि आज जवळपास 300च्या वरी आपलं रक्तदान शिबिर आयोजित करत असताना 300च्या वरी रक्तदाते रक्तदान करत असतात. गेल्या वर्षीचं जर विचारलं, मी फक्त 2 वर्षात सांगतो, गेले 12 वर्षाचा इतिहास सांगत बसणार नाही. पण गेल्या वर्षी आम्ही काय केलं होतं की आपल्या लातूर महानगरपालिकेला स्वच्छताचा एक पुरस्कार दिल्ली या ठिकाणी मिळाला.
हस्ते आणि तो सगळ्यासाठी अभिमानाची गोष्ट होती. आणि ते ठीक आहे, प्रोटोकॉलनुसार आपण सगळ्याला घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून महापौर आणि इतर काही मंडळी जाऊन तो पुरस्कार स्वीकारला. आणि आम्हाला असं जाणवलं की आपण बघत असतो की कोविडचा काळ असेल, आपल्याला आठवत असेल तसल्या भयंकर महामारीमध्ये आपल्या घरातला कचरा असेल, आपल्या गल्लीतली साफसफाई असेल, नालीची साफसफाई असेल, हे लातूर स्वच्छ ठेवण्यासाठी कोण मेहनत घेत आहे? तर त्या महानगरपालिकेचे साफसफाई कर्मचारी, आमच्या महिला असतील किंवा पुरुष असतील, आणि यांच्या बाबतीत कृतज्ञता व्यक्त करावा असं एक मला ईश्वराने माझ्या डोक्यात घालून दिलं की मी करतो याचा अर्थ मला कुठंतरी ईश्वर साथ देतो. चांगलं काम करत असताना तुम्हाला ईश्वराने घालून दिलेलंच काम तुम्ही करत असता. आणि ते मला डोक्यात आलं. आणि गेल्या वर्षी आम्ही असं ठरवलं किंवा जेवढ्या महानगरपालिकेचे साफसफाई कर्मचारी आहेत त्यांचा आपण सत्कार सोहळा करावा, त्यांना साडी चोळून एक प्रमाणपत्र देऊन यथोचित सत्कार केला. मला तुम्हाला सांगायला खरं तर छान वाटतंय, त्यावेळेस कमीत कमी अक्षरशः कितीतरी महिला रडल्या. त्या महिलापैकी काही जणांची क्लिप तुम्ही बघितली असतील, त्यांनी म्हणले की आम्ही या वयापर्यंत आमच्या भावाने कधी आम्हाला साडी चोळी दिली नाही, पण आपण Dwarkadas sham kumar किंवा तुकाराम पाटील यांनी केलं, त्याच्या मित्रांनी केलं, त्याचा एक आनंद आणि त्या दिवशी मला खूप आनंद वाटला आणि कृतज्ञता वाटलं की लातूरकर असण्याची कृतज्ञता वाटली. गेल्या वर्षी आम्ही बचत गटाच्या महिलांना काम केलं की ज्या महिला स्वतःच्या पायावर उभा टाकू इच्छित आहेत त्यांना कुठेतरी रोजगाराची संधी उपलब्ध व्हावं, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण बचत गटाच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न केला. यावर्षी जर विचार केला आपण तर आपल्या लातूरमध्ये तसं क्रीडा संकुल एकच आहे आणि लातूरकर आरोग्यासाठी खूप सक्रिय असतात आणि मग त्या आरोग्यासाठी सगळेजण आम्ही, मी असेल किंवा लातूरकर असेल, क्रीडा संकुलमध्ये जातो आणि योगायोगानं आपल्या क्रीडा संकुलच्या संपूर्ण परिसरामध्ये सार्वजनिक शौचालय एकच आहे, पण ते अतिशय दुरावस्थेमध्ये झालं होतं, थोडं खूप काही घाण जमली होती आणि ते बघवत नव्हतं. आपण दररोज फिरत असताना नाकाला अक्षरशः तिथून जात असताना, मी कुठे नाही सांगत, बऱ्याच जण लातूरकरांना माहिती आहे, तिथून जात असताना दुर्गंधी एवढी जास्त होती की ते नाकाला धरून जावं लागायचं. आणि राज्यस्तरीय स्पर्धा होत असताना मी दररोज त्याच ठिकाणी असायचो, आमची चर्चा व्हायची मित्रामध्ये, हे काय करावं. मग आपले क्रीडा अधिकारी लकडे साहेबांना बोललो, लकडे साहेब म्हणले वरून आणि काही शासनाचं बजेट येत नाही आणि मग आल्यानंतर आपण नक्की दुरुस्त करू असं त्यांनी पॉझिटिव्ह बोलले, पण ते काही होत नव्हतं. आणि खरं मला त्या दिवशी वाईट वाटलं की ज्या दिवशी राज्यस्तरीय स्पर्धा असताना कोल्हापूरच्या काही स्टुडंट होत्या मुली आणि ते बाथरूममधून जाऊन आल्यानंतर ते आम्ही चलत असताना चर्चा झाली की लातूर किती घाण आहे. मनाला थोडीशी वेदना झाली की मी लातूरचा आहे आणि लातूरबद्दल आपल्या जसं शैक्षणिक पॅटर्न आहे, राजकीय पॅटर्न आहे, तसं आपला लातूरचं एक आरोग्यदायी पॅटर्न किंवा स्वच्छता पॅटर्न का नाही होणार. आणि मग मनात विचार आला, मी माझ्या मित्रांपुढे मांडला, माझ्या परिवारापुढे मांडला. खरं तर मी काम करत असताना माझं भाग्य आहे, माझ्या आई वडील असतील किंवा सौभाग्यवती असेल, माझे भाऊ असतील, त्यांच्या पुढे मी विचार मांडला की बाबा यावर्षी मला एक छोटंसं काम घ्यायचं आणि सार्वजनिक शौचालय मला दत्तक घ्यायचं. सगळ्यांना ते असं आश्चर्याचा धक्का बसला की मुलं दत्तक घेतात शाळा, तुम्ही हे काय करताय असं. मी म्हटलं नाही, मला घ्यायचं. पण त्यांनी होकार दिला. मग मी मित्रापुढं हे मांडलं आणि मित्रांनी होकार दिला.
ते सार्वजनिक शौचालय दत्तक म्हणण्यापेक्षा किंवा एक साफसफाई केली, त्या ठिकाणी काही दुरुस्ती करायची होती ते दुरुस्ती केली, गार्डन बनवलं आणि ते वर्षभर कसं मेंटेन करता येईल. बघा, मला एक वाटतंय, सार्वजनिक शौचालय म्हणजे सार्वजनिक जिम्मेदारी, लातूरची सार्वजनिक जिम्मेदारी. आणि मी लातूरकर म्हणून असं आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मिळून तो शौचालय आपलं आहे, आपल्या कामाला येणार आहे, आपण सगळ्यांनी मिळून त्याची देखरेख करूया. जसं आम्ही पुढाकार घेतला जरी असला तरी सगळ्याचं काम आहे असं मला वाटतं. दुसरं काम, आता आपण आलात, ब्लड डोनेशन चालू आहे, 300च्या पुढे ब्लड डोनर होतील. आम्ही काय करतो, दरवर्षी ब्लड डोनर करणाऱ्याला गेल्या वर्षी 1 लाखाचा विमा दिला, यावर्षी 5 लाख रुपयाचा विमा दिला. त्या बिचाऱ्यांनी आपल्यासाठी काहीतरी दिलं तर आपण पण दुसऱ्याला काहीतरी दिलं पाहिजे. नुसतं प्रमाणपत्र देणं हे मला वाटतं की हे स्वाभाविक नाही, म्हणून आपण त्यांना एक 5 लाखाचा विमा कवच देण्याचा प्रयत्न असतो, काही गिफ्ट देतो. आणि यावर्षी एक आम्ही चांगलं काम हातात घेतो गोपाळजी, की आपल्या शासकीय रुग्णालय जे गोरगरिबांची ज्या ठिकाणी प्रामाणिक सेवा केली जाते अत्यंत अल्प दरात, मी तर म्हणतो फ्रीमध्ये होणारं एकमेव ठिकाण असेल शासकीय रुग्णालय. पण शासकीय रुग्णालयामध्ये होतं काय की तिथं बाथरूम धुणाऱ्या आमची भगिनी असेल, साफसफाई करणाऱ्या भगिनी असतील, पुरुष असेल, यांच्याकडे फारसे कुणाचं लक्ष जात आहे का नाही असं आम्हाला वाटायचं. आणि मला ते डोक्यात विचार आला किंवा गेल्या वर्षी आपण महानगरपालिकेच्या साफसफाई कर्मचाऱ्याचा सत्कार केला, तर या आरोग्य दूताचा का करू नये? ज्या कोविडच्या महाभयंकर काळामध्ये पतीपशी पती जात नव्हता, आईपशी मुलं जात नव्हते, अशा महाभयंकर परिस्थितीमध्ये एकमेव शासकीय रुग्णालय होतं की जिथं हा आरोग्य दूत रात्रंदिवस आपली सेवा करायची, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. पण त्यांचा कुठंतरी छोटेखानी सत्कार व्हावा या उदात्त हेतूने आपण या वर्षी मला वाटतं 450-500 महिला आणि पुरुष आहेत, त्यांना आपण एक भरपेरा साडी चोळी चांगल्या क्वालिटीची देऊन Dwarkadas sham kumar आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार आज सायंकाळी 5 वाजता करण्याचं ठरवलेलं आहे. हे जे काही करतोय मी लातूरकर आहे, माझं समाजाबद्दल, ज्या समाजाने मला मोठं केलं, माझ्या द्वारकादास श्यामकुमारला मोठं केलं, तर एक उत्तरायी, त्यांच्यातलं उत्तरायी होईल म्हणून एक छोटासा, मी म्हणत नाही मी कुठला खूप मोठा माणूस आहे किंवा कुठला एक एखादा समाजसेवक, असं काही नाही आहे. मी लातूरकर आहे प्रथम आणि माझं नितांत लातूरवर प्रेम आहे आणि मला जे काही लातूरसाठी करता येईल ते करण्याचा आपण सगळेजण, जसं लातूर, मी तर म्हणतो लातूर हे महाराष्ट्रातलं सगळ्यात एकमेव शहर असं आहे आणि या ठिकाणी खाणी हिरे आहेत, जसं खाणीमध्ये हिरे सापडतात तसं इथं हिऱ्यांची खाण आहे. मला अतिशय प्रिय असणारं व्यक्तिमत्व आपल्या लातूरचे ज्यांचे जनक म्हटलं जातं, असं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, चाकूरकर साहेब असतील, यांनी एक संस्कार घालून दिले आपल्या लातूरला, निलंगेकर साहेब असतील, अशा राजकीय लोकांनी संस्कार घालून दिले आणि त्या संस्कारातलेच परिवारातले आपण सदस्य म्हणून माझ्यासोबत अनेक युवक, अनेक संघटना अतिशय चांगलं लातूरसाठी काम करतायत, त्यातलाच मी एक घटक आहे. मी काही वेगळं करत नाही आहे, जे सगळेजण करतायत तेच मी करतोय. आणि इथून पुढेही माझा मानस माझ्या जन्मदिनाचं औचित्य असेल किंवा लग्नाच्या वाढदिवसाला आम्ही काय केलं, लग्नाचा वाढदिवस होता बुधोडा येथील अंध मुलं मुलींचं आम्ही लग्न लावून दिलं, तिथं आपल्या स्वतःच्या मुलीचं लग्न लावतो त्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न केला. असे सामाजिक कामं आहेत, करतोय. हे सगळी सगळी इच्छा जी आहे ईश्वराची आहे, याला साथ लातूरकरांची, त्याबद्दल मी धन्यवाद लातूरकरांचा या माध्यमातून.
तुकाराम पाटील हे वारकरी संप्रदायामध्ये जन्म घेतलेले व्यक्तिमत्व. माणूस श्रीमंत कशाने होतो? पैशाने होत नाही. पैसा तर प्रत्येकजण कमवतात. टाटा बिर्लापासून जी माणसं जी श्रीमंत झाली ती त्यांच्या मनाच्या श्रीमंतीमुळे. तुकाराम पाटील यांच्या मनाच्या श्रीमंतीमुळे आज ते खूप मोठे झालेले आहेत. परंतु आपला हा आनंद त्यांनी आपल्यापुरता सीमित न ठेवता समाजाची सेवा कशी करावी आणि वाढदिवस कशा पद्धतीने साजरा करावा हे त्यांनी समस्त महाराष्ट्राला एक लातूर पॅटर्न म्हणून जसा ओळखला जातो तसा वाढदिवसाचा एक पॅटर्नच त्यांनी समाजाला पूर्ण घालून दिलेला आहे. याबद्दल मी माध्यम टीमच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि तुकाराम पाटील यांना उदंड आयुष्य लाभो ही आई तुळजाभवानी प्रार्थना करतो आणि त्यांच्या हातानं आज समाजकार्यात घडावं. माध्यमवृत्तातर्फे मी तुकाराम पाटील यांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. माध्यम.
तुकाराम पाटील यांच्या मागे सावलीसारखे उभा राहणारे त्यांचे अत्यंत जवळचे मित्र आज आपल्याशी बातचीत करणार आहेत, ज्यांचं नाव उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ते मोटेगावकर सर. होय, लातूरातील शैक्षणिक क्षेत्रातील एक आगळेवेगळे व्यक्तिमत्व आणि हजारो इंजिनियर्स आणि डॉक्टर घडवणारे मोटेगावकर सर हे आपल्या मित्राविषयी म्हणजे तुकाराम पाटीलविषयी त्यांना काय वाटतं हे आता त्यांच्याकडनंच आपण ऐकूया.
नमस्कार. माध्यम समूहाचे सगळ्यांना प्रेक्षकांना माझा नमस्कार. आज खूप चांगला दिवस आहे. आदरणीय आमचे मित्र गोपालजी कुलकर्णीजी, ते स्वतः प्राध्यापक आहेत आणि त्यांच्या माध्यम समूहात आज बोलायला संधी मिळत आहे. आणि आज खूप चांगला दिवस आहे. आम्ही जो मित्रपरिवार त्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो की आमच्या मित्राचा वाढदिवस 1 फेब्रुवारी, आमच्या तुकाराम पाटलांचा वाढदिवस. सर्व मित्रपरिवाराला एक चांगला सगळा एक आगळा वेगळा वाढदिवस आणि सगळं मित्रपरिवार ज्याची आतुरतेने वाट पाहतो तो दिवस म्हणजे आजचा दिवस. हा या वाढदिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे काय? हा आमचा मित्र जो आहे तो एक वेगळ्या पद्धतीने वाढदिवस करतो. कारण वाढदिवस तर आपण सगळेच करत असतो, परंतु एक समाजाला धरून समाजाप्रती काय लागतंय या सगळ्या जाणीव ठेवून जो वाढदिवस साजरा करतो ते आमचे मित्र तुकाराम पाटील. मला त्यांच्याबद्दल एवढं सांगावं असं वाटतंय की एक वेगळी कल्पना, प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळी कल्पना असते. मागच्या वर्षी पाहिलं तर त्यांनी म्हणजे ज्यांनी आपल्या लातूरला एक महानगरपालिकेला एक म्हणजे पूर्ण भारतामध्ये स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला. पण हा पुरस्कार घेण्यासाठी आदरणीय महापौर साहेब गेले, सगळे दिग्गज मंडळी गेले होती पुरस्कार घेण्यासाठी. पण हा पुरस्कार मिळाला कुणामुळं की एका साफसफाई कामगारामुळं, एका सामान्यातल्या जे जे एवढे म्हणजे गटारामध्ये उतरून जे साफसफाई करतात, एकदम सामान्य ठिकाणी साफसफाई करतात, त्यांच्यामुळे हा पुरस्कार मिळाला. तर मला इथे आवर्जून तुम्हाला सांगावं असं वाटतंय की आमच्या मित्राला एक कल्पना सुचली की पुरस्कार महापौरांचं कार्य आहे, कोणतरी समोर होऊन करत असतो, परंतु त्या सामान्य लोकांचा सत्कार झाला पाहिजे भावना ठेवून मागच्या वर्षी जवळपास 1,500 ते 2,000 साफसफाई कामगार लातूर जिल्ह्यातील पूर्ण, लातूर शहरातील पूर्ण यांचा आम्ही साडी चोळी देऊन आणि एकदम चांगल्या प्रकारची साडी चोळी देऊन, लग्नामध्ये साडी चोळी नाही, ते चांगल्या प्रकारची साडी चोळी देऊन आमच्या मित्रांनी, आम्ही सर्व मित्रपरिवारांनी त्यांचा आम्हाला सत्कार भाग्य लागलं. खरंच म्हणजे त्यावेळेस ते अंतःकरण भरून आलं ते पाहून. आणि यावर्षी पाहिलं तर कालच आम्ही उपक्रम साजरा केला की लातूरमध्ये लातूरमध्ये क्रीडा संकुल एकच आहे, त्या ठिकाणी एकच वॉशरूम आहे, लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी एकच वॉशरूम आहे आणि तेवढं एवढं मोठं संकुल असून आणि तिथं खूपच दुरावस्था झाली होती. आमच्या मित्राला कल्पना सुचली, आमच्या मित्रा तुकाराम पाटलांना कल्पना सुचली की आपण असं काही करता येईल का. मग लगेच आम्ही सगळे मित्रपरिवार त्यांच्यासोबत असतो, येस आपण करायला पाहिजे. आणि त्यांनी पूर्ण म्हणजे साफसफाईचं पूर्ण आम्ही ते हेच घेतलं होता, म्हणजे तिथं म्हणजे आपलं घर आपण सगळेजण स्वच्छ ठेवतो, परंतु सामाजिक गोष्टी स्वच्छ ठेवणं ही भावना असायला पाहिजे. चांगला उपक्रम ते आम्ही करतो आहोत. ब्लड डोनेशनचा कॅम्प असो, आज जवळपास म्हणजे 300 ते 400 लोक ब्लड डोनेट आतापर्यंत केलेले आहेत. म्हणजे मला म्हणायचंय की म्हणजे सगळ्यांनी एक आदर्श घ्यावा आणि काही असं काही राजकारण पिंड नाहीये की काही आम्हाला कधी राजकारणात जायचं पण नाहीये. म्हणजे आम्ही म्हणजे मला आवर्जून सांगावं असं वाटतंय, फक्त एक सामाजिक सेवा आम्ही लातूरमध्ये आम्ही करत आहोत, लातूरचे आम्ही पाईक आहोत. आदरणीय विलासराव देशमुख साहेब ज्यांचं महान व्यक्तिमत्व, त्यांच्या स्वप्नात लातूर एक घडवावा, त्यांच्या स्वप्नात लातूर पुढे जायला पाहिजे, ही एक सगळ्याच्या प्रामाणिक भावनेनं आज आमच्या मित्राचा आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत. आम्ही सर्व तुकाराम पाटील मित्रमंडळ परिवाराला आम्हाला खूप अतिशय आनंद होतोय आणि या दिवसाची आम्ही सगळे आतुरतेने वाट पाहतो. 1 फेब्रुवारी हा दिवस म्हणजे एक आम्ही सगळे आमच्या ह्याच्यातून काढून ठेवतो आम्ही, पाटला आमच्या मित्राचा वाढदिवस आला तर असा एक वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत.
अच्छा सर, तुम्ही तुकाराम पाटील हे आणि तुम्ही लातूरमध्ये मॉर्निंग ग्रुपचे तुम्ही हे आहेत, म्हणजे सकाळी वॉकिंग करायला तुम्ही एकत्र असता. वास्तविक पाहता तुम्हाला एक म्हणजे एक फुरसत एक क्षणाचीच देखील नसते, कारण इतके हजारो विद्यार्थी पुढे तुम्ही अध्यापनाचं काम करता. या व्यस्त वेळ ज्यावेळेस असताना, इतका व्यस्त वेळ असताना सकाळच्या वेळी तुम्ही एकदम रामबहरी तुम्ही दोघं एकत्र येता, तेव्हा तुमच्या अशा डोक्यामध्ये असे अचाट कल्पना निघतात त्यातून फिरता फिरता की लातूरकरांची आपण सेवा कशी करावी, लातूरमध्ये कुठले आगळे वेगळे उपक्रम करावे, तर याचा काही अनुभव आहे का तुम्हाला सकाळचा त्यावेळेसचा?
आदरणीय सर, आपण खूप चांगला प्रश्न विचारला. स्वामी विवेकानंदांनी किती छान वाक्य सांगितले बघा, तुम्ही तुमच्या मित्राचे नाव सांगा, मी तुमची प्रगती सांगतो. तुम्ही कुणासोबत उठता, कुणासोबत बसता, कुणासोबत राहता, तुमचे मित्र सांगा. आणि मी खूप स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आमचा मित्र परिवार खूप चांगला परिवार आहे आणि पॉझिटिव्ह विचाराचा परिवार आहे. आपापल्या क्षेत्रात ते तज्ज्ञ आहेत, पण आम्ही जेव्हा एकत्र येतो आम्ही सगळे एक संघ म्हणून येतो. आणि आम्ही उठल्या उठल्या, मी सकाळी 5:30ला उठलं की आम्ही सगळे मित्र एकमेकांना कॉल करतो.
आणि सगळ्या कॉल केलं की मग त्याला ते ग्राउंड यावं लागते. कारण मित्र बघा, सकाळचा दिवस कसा, सकाळचे तुमचे जो अर्धा तास एक तास सकाळचा जो वेळ आहे तो कसा जातो यानुसार आपल्या दिवसाची डेफिनेशन ठरते, आपला दिवस कसा जातो. तर सकाळचा आम्ही मित्र, सकाळचा दिवस आम्ही भाग्यवान आहेत की आम्ही सगळे मित्र परिवारामध्ये आमचा दिवस सकाळचा साजरा होतो. मग मस्त पॉझिटिव्ह गप्पा, पॉझिटिव्ह विचार, आणखी काय करता येईल पॉझिटिव्ह, आपलं आपलं कार्य करत असताना. आणखी असं नाही की देश सेवा करणं म्हणजे फक्त तलवार घेऊन किंवा बंदूक घेऊनच सीमेवर जाणं. तुम्ही सुद्धा एवढं चांगले चांगले व्ह्यूज आम्हाला देता, चांगल्या चांगल्या गोष्टी आम्हाला दाखवता, चांगले प्रोत्साहित करता, तुमचे खूप सामाजिक कार्य आहे. म्हणजे हे विचार येणं म्हणजे सुद्धा एक देश सेवाच आहे मला असं वाटतंय. आणि त्यात सगळ्यात मोठा वाटा असेल आमच्या सर्व मित्रपरिवाराचा, त्यातले मेन आमचा गुरु म्हणजे आमचे मित्र तुकाराम पाटील.
धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.
प्रेक्षको नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक अशा आगळ्या वेगळ्या व्यक्तीशी आपण भेट घेणार आहोत ज्यांचं नाव आहे तुकाराम पाटील. होय, मी त्या तुकाराम पाटलाच्या संदर्भात आपल्याशी चर्चा करत आहे. Dwarkadas sham kumar ग्रुपचे ते ओनर, संचालक आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून ते आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे करतात. वाढदिवस म्हटलं की केक कापणे किंवा पारंपरिक पद्धतीने वाढदिवस साजरा करणे असं न करता वाढदिवसाला त्यांनी एक सामाजिक टच दिलेला आहे. याबद्दल Madhyam Vruttच्या समूहातर्फे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्याला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर. सर्वप्रथम माध्यम समूह आपले दोघांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आपल्या शुभेच्छाचा स्वीकार करतो. आणि खरं तर गोपाळजी, वाढदिवस हे प्रत्येकाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा क्षण असतो.
Hello hello hello.
Range काय चालते? नाही नाही, थांब ना.
मस्त आहे, मोऱ्याची डिझाईन आहे ना त्याच्यावर, मोऱ्याची डिझाईन आहे, छान दिसते, कपडे पण छान आहे. अलग अलग पीस आहे ना.
जवळ या सर, या जवळ जवळ या. वरती जा, वरती जा, वरती जा भैया. सर, मोबाईल हे जरा बाजूला.
सदा या. सदाशिव.